नमस्कार मित्रांनो, मी गणेश आजवल Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना उत्सुकता होती की abhang tukaram या आगामी चित्रपटामध्ये संत तुकाराम महाराजांची भूमिका कोण करणार. ज्यावेळेला पोस्टर रिलीज झालं त्यावेळेला अनेकांनी अनेक अंदाज बांधले आणि ते रहस्य आता उलगडलं गेलंय. सुप्रसिद्ध अभिनेते yogesh soman हे संत तुकाराम महाराजांच्या भूमिकेत दिसणार आहेत आपल्याला abhang tukaram या आगामी चित्रपटात. आणि मुख्य म्हणजे प्रत्यक्ष देहू या ठिकाणी हा सोहळा आयोजित केला होता की जिथं आपल्याला कळलं की सुप्रसिद्ध अभिनेते yogesh soman या भूमिकेत आहेत. abhang tukaram या चित्रपटाची कथा आणि संवाद हे सुद्धा yogesh soman यांचेच आहेत. संत तुकाराम महाराजांच्या पत्नीच्या भूमिकेत आहेत अभिनेत्री स्मिता शेवाळे आणि पटकथा आणि दिग्दर्शन ती जबाबदारी पेलली आहे आपल्या सर्वांचे लाडके दिग्दर्शक, संत साहित्य अभ्यासक digpal lanjekar यांनी. दिग्पाल ज्या वेळेला एखादा नवीन प्रोजेक्ट घेऊन येत असतात त्यावेळेला निश्चितपणे त्यातनं काहीतरी शिकायला आपल्याला मिळत असतं. मग शिवराज अष्टक सारखा प्रोजेक्ट असो किंवा संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई असो किंवा ज्याची आपल्याला उत्सुकता आहे तो हा abhang tukaram चित्रपट असो. abhang tukaram कथा तुकारामांच्या गाथेची असं म्हटलेलं आहे. या चित्रपटामध्ये संत तुकारामांच्या 10 अभंगांचा समावेश आहे आणि संगीत दिग्दर्शनाची जबाबदारी ही पेलली आहे सुप्रसिद्ध संगीतकार, संत साहित्याचे अभ्यासक असणारे अवधूत गांधी यांनी. आणि हा चित्रपट सुद्धा मल्टीस्टारर आहेच. समीर धर्माधिकारी, मृणाल कुलकर्णी, स्मिता शेवाळे, तेजस बर्वे, अजिंक्य राऊत, निखिल राऊत अशी भली मोठी फौज या मराठी चित्रपटात आहे. टीझर सुद्धा आपण बघितला असेलच. अभिजित श्वेतचंद्र यांची सुद्धा एक वेगळी भूमिका या चित्रपटात आपल्याला बघायला मिळणार आहे. ती काय आहे ते अर्थातच हा चित्रपट प्रदर्शित झाल्यावर आपल्याला कळेल. तेव्हा abhang tukaram 7 नोव्हेंबर 2025 ला प्रदर्शित होतोय. त्याची उत्सुकता नक्कीच आहे आपल्याला. बघूया हा चित्रपट आपल्याला काय देऊन जातोय ते.